भर जहांगीर येथे अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण संपन्न. सप्ताहादरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. रिसोड तालुक्यातील भर जहांगीर येथील श्री सिद्धिविनायक गणेश संस्थानच्या वतीने दिनांक पंचवीस जानेवारी ते एक फेब्रुवारी पर्यंत अखंड हरिनाम सप्ताह तथा ज्ञानेश्वरी पारायण व संगीत, शिवमहापुराण कथा, ज्ञानयज्ञ सोहळा, विविध धार्मिक कार्यक्रमानंतर काल्याचं कीर्तन, हरिभक्त पारायण भिकाजी महाराज कोकाटे यांनी केले. यावेळी विधान परिषद आमदार भावनाताई गवळी, जय भगवान महासंघाचे जिल्हा अध्यक्ष अनिल गरकळ, माजी सैनिक अशोक सोगे यांच्या संस्थांद्वारे स्वागत करण्यात आले. माध्यमातून महाप्रसादानंतर संपन्न झाला. भर जहांगीर येथील सिद्धिविनायक गणेश संस्थानच्या वतीने मागील अनेक वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात येते. सप्ताहादरम्यान भजन कीर्तनाच्या माध्यमातून सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक पर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. प्रख्यात कीर्तनकारांच्या माध्यमातून कीर्तन रूपी सेवा दिली जाते. कथावाचक हरिभक्त पारायण भिकाजी महाराज कोकाटे तर ज्ञानेश्वरी पारायण हरिभक्त पारायण रामजी महाराज चोपडे, हरिभक्त पारायण विठ्ठल महाराज चोपडे यांनी केले. या सप्ताहादरम्यान दररोज मोठ्या प्रमाणात भाविक भक्तांद्वारे अन्नदान करण्यात आले. तर सप्ताहाच्या शेवटी महाप्रसादाचं आयोजन करीत पंचक्रोशीतील भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले. सिद्धिविनायक गणेश संस्थानच्या वतीने सप्ताहादरम्यान अतिशय चोखपणे शिस्तीचे पालन दिसून आले. Dhumakul Maharashtra News साठी प्रतिनिधी केशव गरकळ, रिसोड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.